शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र उमरठ येथून शनिवारी सकाळी सुरू होणाऱ्या धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी दुपारी साडेचार वाजता पोलादपूर तालुक्यात संभाजीराव भिडे गुरुजी यांचे आगमन झाल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. शनिवारी सकाळी धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू होणार आहे. कापडे बुद्रुक व पितळवाडी येथे शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिला त्यांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये स्वागत स्वीकारून धारकरी मावळ्यांच्या शिस्तबद्ध नियोजनात संभाजीराव भिडे गुरुजी श्री क्षेत्र उमरठ येथे रवाना झाले. उमरठ येथे हजारो धारकऱ्यांसमवेत भिडे गुरुजी यांनी नरवीर तानाजीराव मालुसरे व शेलार मामा यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले आणि प्रदक्षिणा घातली. यावेळी नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या तेराव्या वंशजांच्या मातोश्री शीतल मालुसरे यांनी भिडे गुरुजींसोबत संवाद साधला. कापडे बुद्रुक येथे अजय सलागरे, नारायण साने, निवृत्ती उतेकर, ज्ञानेश्वर सकपाळ व असंख्य शिवप्रेमी ग्रामस्थ तसेच महिलांनी स्वागत केले. पितळवाडी येथे धवळी, कामथी, सावित्री चालक मालक वाहतूकदार संघटनेकडून संभाजीराव भिडे गुरुजी यांचे धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष काशीनाथ कुंभार, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान प्रतिष्ठान पोलादपूर तालुका अध्यक्ष दीपक उतेकर, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख संजय मोदी, उबाठा सेना तालुका प्रमुख अनिल मालुसरे, उपसभापती सुमन खेडेकर, सुमन केसरकर, सुमन कुंभार, अर्चना कुंभार तसेच अनेक मान्यवर या स्वागतासाठी उपस्थित होते. शुक्रवारी सायंकाळी उशिरा रायगड जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि रोहयो खारलँड व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र उमरठ येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख मार्गदर्शक संभाजीराव भिडे यांची भेट घेऊन पुढील नियोजन व कार्यक्रमाच्या रूपरेषेबाबत चर्चा करण्यात आली. शनिवारी सकाळी धारातीर्थ मोहिमेसाठी हजारो धारकरी नरवीर तानाजीराव मालुसरे समाधीस्थळी अभिवादन करून श्री क्षेत्र उमरठ येथून श्रीदेवी तुळजाभवानीची आरती झाल्यानंतर साखर येथे नरवीर सूर्याजीराव मालुसरे समाधीस्थळी तसेच कारगिल शहीद तानाजी बांदल यांच्या समाधीस्थळी धारकरी मंडळींना पुढील मार्गक्रमण करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.